घरफोडी आणि वाहन चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी रेकॉर्डवरील तिघांना अटक केली. अर्जुन वडर, सागर चव्हाण आणि सौरभ बंडगर अशी त्यांची नावं आहेत. तिघांपैकी दोघांकडून वाहन चोरीचे तर एकाकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून दोन लाखांच्या चार दुचाकी आणि घरफोडीतील चोवीस हजारांचे चांदीचे दागिने, देवपूजेचं साहित्य जप्त करण्यात आलं.
इचलकरंजीजवळच्या रुई इथं राहणारे अक्षय लोहार यांनी दोन जून रोजी कबनूर चंदूर मार्गावरील आभार फाट्याजवळ त्यांची दुचाकी लावली होती. ही दुचाकी चोरीला गेल्याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली होती. या गुन्ह्याचा तपास करताना शिवाजीनगर पोलिसांना धर्मराज चौकात सागर चव्हाण आणि सौरभ बंडगर हे दोघे संशयितरित्या दुचाकीवरून फिरताना आढळले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केल्यावर दोघांनी दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसंच कर्नाटकातील कुडची, उगार आणि ऐनापूरमधून तीन दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण दोन लाख रुपये किमतीच्या चार दुचाकी जप्त केल्यात. त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी वर्तवली आहे. दरम्यान कबनूर इथं बारा जुलैला सुदन रेवणकर यांच्या दुकानातील पाच हजाराचे चांदीचे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणी पोलिसांनी अर्जुन वडरला ताब्यात घेतलंय. त्यानं रेवणकर यांच्या दुकानातील चोरीची कबुली दिली आहे. तसंच कबनूरमधील सतीश कुंभार यांच्या घरातील देवपूजेचं चांदीचं साहित्य चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी वडर याच्याकडून दोन्ही घरफोडीतील चोवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत उपनिरीक्षक नाथा गळवे, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, वसंत घुगे, सुनील बाईत, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने, संग्राम खराडे सहभागी झाले होते.